Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चौदा फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी बसस्थानक इथे एक वयोवृद्ध महिला गावाला जात असताना एका अज्ञात भामट्यानं वयोवृद्ध महिलेची फसवणूक करून सुमारे तीन तोळे वजनाचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे प्रवासी वर्गात प्रचंड खळबळ उडाली आहे. मंडो लतीफ आतार या वयोवृद्ध महिला राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. मंडो आतार यांना कामानिमित्त सोलापूर इथे जायचं होतं. चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी अकराच्या दरम्यान मंडो अतार या राहुरी बसस्थानक इथे एस टीची वाट पाहत बसल्या होत्या. त्यावेळी एक भामटा त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला की सरकारकडनं वयोवृद्ध लोकांना पैसे वाटप सुरू आहे, तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर माझ्या बरोबर चला, असं बोलबच्चन करून त्या भामट्यानं सदर वयोवृद्ध महिलेला एका रिक्षामध्ये बसवून राहुरी येथील न्यायालय परिसरामध्ये नेलं. तिथे भामट्यानं वयोवृद्ध महिलेला सांगितलं की तुमचे दागिने पाहून तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, तुम्ही अंगावरील सर्व दागिने काढून पर्समध्ये ठेवा. तेव्हा सदर वयोवृद्ध महिलेनं त्या भामट्यावरती विश्वास ठेवून गळ्यामधील पोत, कानामधील फुलं, पिशवीमधील हार असे सुमारे तीन तोळ्याचे दागिने तसेच सुमारे दीड हजार रुपये रोख रक्कम असा सर्व मुद्देमाल एका पर्समध्ये ठेवला. त्यानंतर त्या भामट्यानं सदर दागिन्यांची पर्स स्वतःच्या जवळ ठेवून सदर महिलेला न्यायालय परिसरामधील एका हॉटेलमध्ये नेऊन त्यांना वडापाव खायला दिला आणि मी कोर्टाच्या आतमध्ये पाहून येतो असं सांगून तो भामटा दागिने घेऊन तिथून पसार झाला. सदर महिलेनं सुमारे एक तास त्या भामट्याची वाट पाहिली, परंतु तो भामटा परत आलाच नाही. तेव्हा महिलेनं त्यांच्या घरामधील लोकांना घटनेची माहिती दिली. त्यांचे नातेवाईकांनी सदर महिलेला घेऊन पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथकानं ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन भामट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत पोलीस ठाण्यात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र या घटनेमुळे आता प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय.
हाँ.
बोलो.
मेरा नाम ना मड्डो लतीफ आतार, रहने वाले पिपरी अवघड़.
क्या हो गया था?
वो मुझे क्या नहीं, स्टैंड पे बैठी मैं, स्टैंड पे बोल रहा क्या बहुत पैसे बांटे जा रहे, ये हो रहा वो हो रहा, तुम्हारे बच्चे का नाम बोले मैं आशफाक को पहचानता और लतीफ़ के घर वाले है ना तुम?
हम्म.
मैंने बोले हाँ. और बोले तुम्हारा नाम मड्डो है ना? तो मैंने बोली हाँ. तो बोले तुम्हारे छोकरे को तो मैं अच्छा पहचानता बोले, अच्छा ही करता बोले, तुम क्या करो बोले, बुढ़े और तो पैसे बांटे जा रहे ना बोले, चलो बोले मैं तुमको ले जाता बोले, तुमको पैसे लेके देता बोले. और बोले मेरे पहचान का है, मेरे ना मुँह माने भी माने सब आ रहे बोले, उनको दिया छोड़ के मुझे रिक्शा करके मोटर स्टैंड पे से लेके गया मुझे वहाँ.
कहाँ लेके गए?
हाँ, कोर्ट में.
हाँ.
हाँ, कोर्ट में ले जाके बिठाया. और मैं थर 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 कर रही थी. मुझे क्या बोलता, खाला तुम ऐसे थर थर क्यों कर रहे, क्या होगा तुमको, वड़ा पाव खाते क्या? मैं नको बाबा मुझे वड़ा नको फेड़ा नको. मैं बोली मैं कभी आती नहीं, मैं बोली कोर्ट कचहरी में तूने क्या लाया, मैं बोली यहाँ मुझे ऐसा बोली उसको. तो उन्हें क्या बोला, ये गले में का कान में का काढ़ो बोले सब, आणि ना इसमें ना बसता बोले वो भी काढ़ो. फिर मैंने ईडी ने क्या करी, वो हार भी काढ़ी ना, डेढ़ तोले का हार काढ़ी, गले में का कान में का काढ़ी, और वो पाकिट था मेरा, वो पाकिट में डाली, और वो कपड़े की थैली है ना, वो थैली में डाली. और उन्हें क्या करा, वड़े पाव वाले की दुकान पे लाया मुझे, और वहाँ रखा वो थैली मेरी, और मुझे हर कोर्ट में अंदर बिठाया बिठाया और चले गया उधर. कहाँ गया और कहाँ नहीं. मैं क्या बोल रही भाई,
कितने तोले के दागिने थे?
मेरे तीन चीजा थी, लंबी पोत थी आ, मेरी कान में के, और एक हार था.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.